नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून फायनान्स आणि बँकिंग रिलेटेड महत्त्वाचे व्हिडिओ मराठीमध्ये बनवत असतो. Loan, investment, insurance, credit card, त्याच्यानंतर online income sources, offline income sources याच्या संदर्भात आपण मराठीमध्ये माहिती देत असतो. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट केलेत त्यांना रिक्वेस्ट आहे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापूर्वीचे व्हिडिओ एकदा बघून घ्या. आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो की करोडपती होण्याचा मार्ग. आता सगळ्यांनाच करोडपती व्हायचंय, कुणालाच हजारपती किंवा लखपती सुद्धा व्हायची इच्छा नाही. प्रत्येकाला एका दिवसात करोडपती व्हायची इच्छा आहे. पण करोडपती होण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. कोट्याधीश व्हायचंय, मग प्रत्येकाला माहित आहे की MUTUAL FUND हा एकच मार्ग आहे. आज प्रत्येक ग्रुपमध्ये ऑफिसच्या चहाच्या टपरीवर किंवा मित्रांच्या गप्पामध्ये किंवा तुम्ही लंच घेताना किंवा रात्री डिनर घेताना सुद्धा तुम्हाला एकच वाक्य ऐकायला मिळतंय की करोडपती व्हायचं असेल तर MUTUAL FUND हा एकच मार्ग आहे. खरं आहे काय? हो, नक्कीच खरं आहे. पण याच्यासाठी काय करावं लागतं माहिती आहे का? एका रात्रीत ह्या गोष्टी होत नाहीत मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला चिकाटीनं सातत्यपूर्ण गुंतवणूक ठेवावी लागते. कारण MUTUAL FUND म्हणजे काय, जादूची कांडी नाही की आज गुंतवणूक केली आणि उद्या सकाळपर्यंत आपण करोडपती झाले. असं होत नसतं, कुठंच होत नाहीये. आणि जर असं कोणी आमिष देत असेल तर तुम्हाला तो अक्षय कुमार आणि परेश रावलचा पिक्चर माहिती असेलच की 21 दिन में पैसा डबल, तर मग तसं फसण्याची शक्यता असते. त्यामुळे 21 दिन में पैसा डबलच्या मार्गी बिलकुल जाऊ नका. इथं आपल्याला करोडपती होण्याचा मार्ग आहे, पण त्यासाठी आपल्याला चिकाटी आणि सातत्य ठेवावं लागेल. SIP तुम्ही नाव ऐकलं असेल, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. हे जे SIP जे आहे याद्वारे तुम्ही नियमित जर रक्कम, एक ठराविक रक्कम जर नियमित तुम्ही गुंतवली ना, तर चक्रवाढ व्याजाच्या ताकदीनं पैसा आपोआप वाढत जातो. याच्यामध्ये महत्वाचं काय माहितीये का, शिस्त आणि संयम पाहिजे तुम्हाला. ओके, सुरुवात जरी लहान असेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये, परंतु तुम्हाला चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजावर व्याज तुम्हाला मिळत जातं आणि हेच एक मोठं शस्त्र आहे करोडपती होण्याचं. तर बाजारात चढ उतार तर होत राहणार आहेत, त्यामुळे शिस्त आणि संयम ठेवायचा आहे, पण घाबरून गुंतवणूक थांबवायची नाही. नाहीतर काय होईल की मोठ्या फायद्याला तुम्हाला गुंतवावं लागेल. लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंट ही लॉंग टर्म करावी लागेल तुम्हाला. उगाच आजच गुंतवलं, लगेच एक महिन्याने पैसे काढले, एक वर्षाने पैसे काढले तर तुम्हाला कोट्याधीश होणं फार अवघड आहे. सुरुवात लहान असू द्या, काय अडचण नाहीये. लहान सुरुवात, तुम्हाला माहितीये का, लहानपणी पुस्तकात एक गोष्ट होती बघा, 99 रुपीज. एक एक रुपया एक एक रुपया जर साठवत गेलं तर माणसाचे किती पैसे साठवू शकतात. छोटीशी बचत सुद्धा खूप मोठा परिणाम करते. त्याच्यामुळे छोटीशी SIP सुद्धा तुमच्या जीवनामध्ये खूप मोठा परिणाम करू शकतो. सर्वांना वाटतं की करोडपती होण्यासाठी खूप मोठ्या रकमा लागतात, असं काय नाहीये. तुम्ही आत्ता सुरुवातीला 500 रुपयाची SIP चालू करा. सिंपल 500 रुपये मंथली SIP चालू करा, काही अवघड नाहीये. 500 रुपयाची SIP म्हणजे विचार करा, आज दिवसाला आपण 15 रुपयेचा वडापाव किंवा चहा पितो आपण.
तो एक वेळचा वडापाव किंवा चहा बंद करा. तुम्ही महिन्याला बरोबर 15 त्रिक 45, 450 ते 500 रुपये तुम्ही वाचवू शकता. आणि हे 500 रुपये तुम्ही SIP मध्ये टाका. म्हणजे एक वडापाव आणि एक चहाची जी किंमत आहे ना, तो एक टाइमचा वडापाव आणि चहा जर तुम्ही वाचवलात ना, तो जर 500 रुपये मध्ये तुम्ही टाकलात ना, तरी तुम्ही येणाऱ्या काही वर्षामध्ये तुम्ही करोडपती होऊ शकता. काही अवघड नाहीये. फक्त याच्यामध्ये तुम्हाला SIP करताना तुम्हाला फंड व्यवस्थित निवडायचे आहेत, कारण सर्व फंड एकसारखे नसतात. इक्विटी फंड दीर्घकाळात जास्त रिटर्न देऊ शकतात, तर डेट फंड जो असतो तो आपल्याला स्थिर देतो, म्हणजे स्थिरता देतो. तर याच्यासाठी आपल्याला सल्लागार महत्वाचा असतो, लक्षात घ्या. जर सल्लागार आपल्याला चुकीचा मिळाला ना, मग आपली सगळी वाट लागू शकते. महाभारतामध्ये अर्जुन का जिंकला, तर अर्जुनाचा जो सल्लागार होता तो श्रीकृष्ण होता. त्यामुळं श्रीकृष्ण जर पाठीशी असेल तर नक्कीच आपल्याला युद्ध जिंकता येतं. त्याच्यामुळे आपला सल्लागार महत्वाचा आहे. सल्लागार जर चुकला तर आपल्याला हे युद्ध जिंकता येणार नाहीये. तर कोट्याधीश होण्यासाठी सूत्र सोपं आहे, कमी वयात गुंतवणूक सुरू करायची. सगळ्यात महत्वाचं, ज्याचं वय कमी आहे त्याला खूप चान्स आहे याच्यामध्ये. कमी वयामध्ये गुंतवणूक सुरू करा, SIP ला चिटकून राहा आणि मार्केटच्या कुठल्याही अफवा आणि भीतीपासून दूर राहा. मार्केटमध्ये म्हणजे आजकाल युट्यूबला तर इतके अफवा चालू असतात, त्याच्यापासून बिलकुल लांब राहा तुम्ही. आणि 10 ते 15 वर्षाचा संयम ठेवायचा. 10 ते 15 वर्ष मला यामध्ये लढायचं आहे, 10 ते 15 वर्षांनी मला कोट्याधीश होणार आहे, हे डोक्यात ठेवा. मित्रांनो, MUTUAL FUND हा लॉंग टर्म गेम आहे, शॉर्ट टर्म गेम नाही आहे. आणि त्याच्यामध्ये रिले माहिती आहे का तुम्हाला? रिले आपण जे स्पर्धा करायचो तो 100 मीटर रनिंग वेगळा, रिले म्हणजे किती दिवस किंवा कसोटी सामने जे असतात ना, त्या प्रकारचा कसोटी सामना आहे 15 वर्षाचा असं समजून चालायचं. ग्राउंड सोडायचा नाहीये. मिस्टर वॉल द्रविड सारखं ग्राउंड सोडायचा नाही. एक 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 बॉल मारत राहिल्या सर, पण ग्राउंडवर आपल्याला आउट व्हायचं नाहीये. ओके, जर तुम्हाला खरोखर कोट्याधीश व्हायचं असेल तर आजच SIP सुरू करा. आज केलेली छोटी गुंतवणूक भविष्यात तुमच्यासाठी एक सोन्याची खाण ठरू शकते. या संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कुणाला SIP वगैरे कुणाला सुरू करायची आहे, कुणाला गुंतवणूक करायची आहे, तर तुम्ही तुमचा कमेंटमध्ये नंबर देऊन ठेवा, आम्ही तुम्हाला संपर्क करू. तर तुम्हाला करोडपती होण्यासाठी आमच्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आणि जर आवडला तर मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.